श्रीराम. आज आपण मुख्यतः ध्यानासंबंधी समजून घेणार आहोत. आता आपल्यापैकी काही मंडळी अनुग्रहित आहेत, त्यांना सांगितलं गेलेलं आहे, आणि काहींना अजूनही नवीन आहेत, माहिती असायला पाहिजे. हल्ली ध्यान म्हणजे Meditation याच्याबद्दल पुष्कळ चर्चा चाललेली आहे. डॉक्टर्स हे सांगत असतात ध्यान करा, मानसोपचार तज्ज्ञ सांगत असतात ध्यान करा. कशासाठी? तर कुणाचं ब्लड प्रेशर आहे, कुणाचं हार्टचा काही त्रास आहे, कुणाचं काही आहे, त्यासाठी सांगतात ते Meditation करा. तर नेमकं आपण Meditation म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. ते जे सांगत असतात ते सामान्यतः देहाच्या पातळीवर सांगितलेलं आहे, देहाच्या मनाच्या पातळीवर. याचा अर्थ काय की मन आपलं शांत राहिलं तर ते देहाच्या दृष्टीनं चांगलं असतं. मनात जर का व्यग्रता आली, ताण आला, त्रास झाला तर त्याचा परिणाम हार्टवर होतो, ब्लड प्रेशरवर होतो, डायबिटीसवाला मनुष्य असला तर आणखीन काय काय व्याप होतात. त्यामुळे त्याला सांगितलं असतं की तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न करा. पण असं नेमकं नुसतं शांत राहा एवढं Meditation चं काम नाही आहे. ध्यानामध्ये जी अष्टांग सांगितली आहेत त्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी असे हे आपल्याला 8 अंग सांगितलेले आहेत. तर त्याच्यामध्ये यम नियम हे जे आहेत हे 5 यम आणि 5 नियम असं सांगितले आहेत. तर त्याच्यामध्ये 5 यमामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह असं म्हटलेलं आहे. आणि नियमामध्ये शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान असे यम आणि नियम सांगितले आहेत. ते सगळं सविस्तर आज एका ह्याच्यात आपल्याला सांगता येणार नाही, पण थोडक्यात त्याचा अर्थ असा लक्षात ठेवायचा की ज्याला ध्यानधारणा करायची असेल त्याला वाटेल तसं वागून चालणार नाही. काही खातायत, काही पितायत, कुठेही जातायत, कोणतीही संगती आहे, नको त्या गोष्टी करतायत, वेड्या वाकड्या, कायद्यात न बसणाऱ्या, असं जर काही करणार असेल तर ती व्यक्ती ध्यानाचा अधिकारी नाही. किमान ज्याला आपण एक नैतिक मूल्य सांभाळलेले आहेत, आहार विहार शुद्ध आहे, सात्विक आहे, वेडीवाकडी संगती नाही, कुणाला लुबाडणं फसवणं असं काही करत नाही, कर्म करताना ईश्वरवर निष्ठा आहे, संतांच्यावर निष्ठा आहे, अशी जर व्यक्ती असेल तरच पुढे. जसं कॉलेजला जायचं असेल तर किमान तो SSC झालेला पाहिजे तर कॉलेजमध्ये जायचा. कुणी आपलं उठला जर का कॉलेजला जायला उभं राहिला तर त्याला घेणार नाहीत. तसं आता कुणी उठतं आणि ध्यानाचा क्लासही काढतं आणि ध्यानाच्या ठिकाणी फी भरून आता काही काही जाहिराती येतात, 5 दिवसात ध्यान शिकवलं जाईल. हे तर मी त्यांना फोन केला होता, तो फोन नंबर बघून की तुमची जाहिरात वाचली तर 5 दिवसात ध्यान म्हटलेलं आहे, तर असं ध्यान लागतं? हो, 5 दिवसात लागतं म्हणले. म्हटलं कसं काय शक्य आहे?
त्याच्या लक्षात आलं बहुतेक की विचारणारी व्यक्ती, त्यांनी मग ते काहीतरी गुळमुळीत उत्तर टाकून हे केलं. तो केवळ पैसे मिळवण्याचा धंदा होतो. ध्यान असं 5 दिवसातून 2 दिवसात 1000 रुपये दिले की ध्यान आणि 5000 रुपये दिले की ध्यान असं जर असतं तर सगळी जी कोट्यावधी मंडळी आहेत ती पैसे देऊन ध्यान करायला लागली असते. अशी ही गोष्ट नाही आहे. ही गोष्ट स्वतःच प्रयत्नाने मिळवायची आहे आणि हे शिकवणाऱ्या व्यक्तीला ध्यानाची नुसती माहिती नव्हे तर ध्यानामध्ये त्यांनी तो अनुभव घेतलेला पाहिजे, म्हणजे अनुभवाची व्यक्ती पाहिजे. असं जर असेल तरच त्याच्याकडून अनुग्रहाच्या वेळेला ती शक्ती संक्रमित केली जाते आणि शक्ती संक्रमित झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने ध्यान लागत नाही. आणि शक्ती संक्रमित म्हणजे त्याच्यामध्ये ते सगळे जे वायू वर घ्यायचे असतात, ऊर्ध्वगामी करायचे असतात, त्यालाही सामान्य जीवाची शक्ती नसते. त्याला सद्गुरूंच्या शक्तीनं त्याला ऊर्ध्व गती देणं जे काम आहे हे सद्गुरूच करून देतात. त्यामुळे अनुग्रहाच्या वेळेला ही शक्ती संक्रमित केली जाते. काहींना ताबडतोब त्याचा प्रत्यय येतो आणि काहींना वेळ लागतो. आता परवाच तुझाच भाऊ आला होता खरे, तो पहिल्याच दिवशी त्याचा आज आला नाही. खरं म्हणजे महत्त्वाचं हे आहे, हां, महत्त्व कशाला ते लक्षात येत नाही. तर परवा 5-6 लोकांच्यामध्ये 2-3 व्यक्तींना, आता हिचाही भाऊ बसला होता इथे, तो पहिल्याच ह्याच्यामध्ये थोडा हलायला लागला. एखाद्याला उशीर होतो, एका दुसऱ्या एका बाई त्याही चांगल्या बसल्या होत्या, आल्या होत्या त्या. तर असं होऊ शकतं, पण त्याची स्वतःची तयारी पाहिजे आणि शक्ती देणारी व्यक्ती त्याच्यामध्ये शक्ती पाहिजे, म्हणजे ती अनुभवाची व्यक्ती असेल तर उपयोग होऊ शकतो. त्यामुळे केवळ ध्यान डोळे मिटून बसलं म्हणून ध्यान होतं असं ते होत नाही. हां, आता अगदीच व्याप करण्यापेक्षा <coughs> जरा शांत बसा, मन स्थिर ठेवायचा प्रयत्न करा एवढं म्हणता येईल. परंतु खऱ्या अर्थाने ध्यान लागणं जे म्हणतात ती फार पुढची अवस्था आहे. त्यानंतर आणखीन एक गोष्ट आहे की सद्गुरूंच्या शक्तीनं ऊर्ध्वगामी प्राण नेले जातात, लक्षात आलं. परंतु बाहेरची प्रकृती जर त्याला अनुकूल केली नाही तर ध्यानाला तर बसतायत आणि बाहेरचं वागणं ठीक नाही हेही बरोबर नाही आहे. तर ध्यानातही छान बसतायत, बाहेर आले की पुन्हा यांचं भांडाभांडी तुझ्याशी असं माझं तुझं सुरू झालं तर मग त्या ध्यानाचा आणि ह्याचा दोन्हीचा मेळ आहे का नाही? त्या दोन्ही गोष्टी जमल्या पाहिजेत की आज ध्यानामध्ये आणि ध्यानात आपण कशासाठी ध्यान करायचं आहे, ध्यानाची नेमकी प्रक्रिया काय आहे, ध्यानाने साधायचं आहे काय, अंतिम ध्येय काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. तर मुळात एक लक्षात घ्यायचं की ध्यान म्हणजे नुसतं कॉन्सन्ट्रेशन नव्हे. पुष्कळ असं म्हटलं जातं की एकाग्रता म्हणजे ध्यान, तसं नाही आहे. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता, कॉन्टेम्प्लेशन म्हणजे चिंतन, एखाद्या गीतेच्या श्लोकावर किंवा ओळीच्या ह्याच्यावर चिंतन, बा काय करायचं आहे काय नाही असं. आणि Meditation म्हणजे नो माइंड स्टेट, काहीही विचार नाही अशी अवस्था. मनाच्या एकाग्रतेमध्ये आपण मन आहे तिथे, चिंतनामध्ये देखील मन आहे, आणि फक्त Meditation मध्ये मनच नाही अशी अवस्था. आता मनच नाही अशी अवस्था गाढ झोपेतही येते, पण गाढ झोपेमध्ये ते मन प्रकृतीत लीन होतं, स्वरूपात लीन होत नाही. त्यामुळे जन्मभर झोपून देखील पुन्हा ती व्यक्ती खाली आली की जशीच्या तशीच राहते. स्वभावात बदल नाही, वागण्यात बदल नाही, कशातही बदल नाही. असं असेल तर ते ध्यान म्हणता येत नाही. ध्यान जर असेल तर तो मेल्टिंग पॉईंट म्हणतात तसं ते हळूहळू मन शुद्धच व्हायला लागतं त्या मनामध्ये, आणि बाहेर पुन्हा प्रकृतीवर येऊन आपण तो पुन्हा प्रयत्न करावा लागतो की मनातले सगळे विकार जाऊन चित्त शुद्ध व्हायला पाहिजे. कशासाठी ध्यान करायचं? आता मी सांगितलं त्याप्रमाणे प्रकृती ठीक ठेवण्यासाठी हा त्याचा बाय प्रॉडक्ट झाला, गौणत्वाने उपयोग. जर प्रकृती ठीक राहते, ब्लड प्रेशर कमी, पुढे ठीक आहे की ब्लड प्रेशर कमी झालं, हार्टचा त्रास कमी झाला, पुढे काय? जगला 60 वर्ष, पुढे काय? ततः किम असं म्हटलेलं आचार्य. घर आहे, बंगला आहे, देह आहे, सगळं चांगलं आहे, ततः किम, पुन्हा सगळं जाणार ना शेवटी. मग या सगळ्या जाणारातून न जाणारं काय हे जर आपण मिळवू शकलो नाही तर सगळ्या गोष्टीचा काही उपयोग नाही आहे. आणि न जाणारं म्हणजे देह जाणार, मनबुद्धी जाणार, पण हे जात असताना न जाणारा तत्व म्हणजे आत्मा, तो मी आहे. हे जर ध्यानाने आपल्याला लक्षात आलं नाही तर सगळं जीवन फुकट आहे. जगून काय केलं, काय नाही, आया वैसा गया. या जन्मात येऊन नरजन्म मिळून देखील काही उपयोग झाला नाही. पशुला हे काही बुद्धीच नसते, त्यामुळे ते काही नाही, जसं येतात तसे जातात. पण माणसालाही बुद्धी आहे की ह्या नश्वर देहातून अविनाशी आत्मतत्व तेच मी आहे अशा बोधातून खऱ्या अर्थाने अमर व्हायचं आहे. लक्षात आलं? आणि त्यासाठी ध्यान हे फार महत्त्वाचं साधन आहे. ध्यानामध्येच आपल्याला आत्मदर्शन होतं, ईश्वर दर्शन होतं. म्हणजेच मी आत्मा आहे हा अनुभव येतो, नुसतं बोलून उपयोगी नाही. आणि हा अनुभव आल्याशिवाय खरं नाही आहे. नुसतं आपलं व्यासपीठावर व्याख्यान देऊन उपयोग काही नाही आहे. लक्षात आलं पाहिजे की तोच मी आहे, हा अनुभव आला पाहिजे आपल्याला. तर त्यासाठी ध्यान आहे आणि म्हणून त्याला Meditation म्हणजे नो माइंड स्टेट असं म्हटलेलं आहे. मग आता कशासाठी बरं मनावर एवढा भर आहे असं जर विचार केलं तर मीच आत्मा आहे ही वस्तुतः स्थिती आहे आपली. मुळात मी आहेच तो, मग मी आहेच तर मला का कळत नाही? त्याचं कारण आपलं मन. मन हेच आड येत असतं. शांत बसला तर मी तोच आहे खरं म्हणजे, पण तसा बोध होत नाही आपल्याला. का? तर बसला रे बसला की विचार सुरू, भूतकाळातले तरी विचार, भविष्यकाळातले तरी विचार, मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे, माझ्या काही कल्पना, माझे शत्रू, माझे मित्र, माझे ना, सुरू झालं सगळं समोर बसलं रे बसले की सुरू. एखाद्याचं जर बसल्याबरोबर मन बाजूला होत असेल तर मग त्याला काय दर्शन लगेच आहे. पण ह्या मनाला बाजूला काढायला 12 12 24 36 40 वर्ष, दिवस नव्हे, 2-3 दिवसाचा कोर्स नव्हे हा, आणि तोही जन्मजन्म. कारण जन्मजन्म काही करत आला असेल तर निदान त्याला तरुण वयामध्ये हे काहीतरी समजून घ्यावं, करावं अशी इच्छा होईल. नाही तर 60 70 80 वर्षाची माणसं झाली तरी ते म्हणतात की आम्हाला असलं काही कळणारही नाही त्यांच्या बुद्धीला आणि त्यांना ते समजणारही नाही. कारण जन्मजन्म काही केलेलंच नाही, सारखं बाह्य गोष्टीवर लक्ष आहे. गाडी काय, ब्लॉक काय, पैसे काय, किती मिळवायचे, काय करायचे, बाकीची कीर्ती, मान, सत्कार, सगळी एक्स्ट्रॉव्हर्ट वृत्ती आहे की जे जाणार आहे त्याच्या पाठीमागं लोक धावत आहेत. आणि त्यामुळे जे जाणार नाही आणि अखंड असं तची असे सर्व काळ असं जे आत्मस्वरूप म्हटलेलं आहे त्याचा त्याला गंधही नाही, त्याच्याबद्दल जिज्ञासाही नाही आणि तो प्रयत्नही नाही. तसं बस म्हणजे दिसायला लागलं, चला लक्षात आलं. त्यामुळे कशासाठी करायचं म्हटलं तर प्रकृती चांगली असण्यासाठी आपण ध्यान करणं हे सेकंडरी झालं. मुख्य ध्यानाचा उपयोग जो आहे तो आत्मदर्शनासाठी, ईश्वर दर्शनासाठी. आत्मा म्हणजेच ईश्वर जो आपल्या आत आहे पण आपल्याला त्याचं भान नाही आहे, त्याचं दर्शन आपणच आपल्या ठिकाणी घ्यायचं आहे. दर्शन म्हणजे असं मी तुला पाहतो असं नाही आहे, ते मीच माझ्या ठिकाणी माझा अनुभव घ्यायचा आहे. जसं मिट्ट काळोख आहे, काही दिसत नाही तिथे, पण तरी देखील आपण आहोत, त्याची जाणीव आहे की नाही आपल्याला? आपण जर म्हणलं अहो तुम्ही नाही आहात, नाही आहे कसं, मी आहे. अंधार असेल, अंधार असू दे, पण मी आहे. मग हा जो मी आहे म्हणतो त्याला स्वतःचही दिसत नाही आहे काय कपडे अंगावर आहेत आणि काय नाही, इतका अंधार आहे, तरी तो म्हणतो मी आहे. म्हणजे हा जो आतला मी, कॉन्शियसनेस, जाणीव ज्याला म्हणतात, मूळ जाणीव, मूळ अहंता असं ज्याला म्हणतात, तो आहे. मग तोच खरा आहे आणि बाकीचं सगळं हे काही नाही. अगदी अत्यवस्थ मनुष्य पडलेला आहे, देहाचं भान नाही आहे, तरी देखील आत तो आहे, कारण तो कधीच जात नाही आहे. देह जातो आणि येतो, पण तो ज्या अधिष्ठानावर जातो येतो ते जे मूळ अधिष्ठान आहे ते मी आहे.
ज्ञानी पुरुषाला तो बोध असतो, त्यामुळे तो बाहेरच्या गोष्टी गौणत्वाने घेतो. याचा अर्थ देह वगैरे पाहिजे आपल्याला, काही काम करायचं आहे काय नाही वगैरे, पण देह बॉडी सेंटर जो असतो सामान्य मनुष्य सारखा देहाचा विचार, त्याला खायला काय घालायचं, काय कपडे घालायचे, काय सजवायचं नटवायचं. जसं त्याला म्हणतात ना, ज्या बोटीनं पलीकडे जायचं आहे त्या बोटीला सजवत बसतात आणि पलीकडे जायचं राहूनच जातं. तसं आपलं सगळं जे जीवन आहे ते सगळं त्या बॉडीभोवती आहे. त्याला नीट कसं ठेवता येईल, जरा आजारी पडलं झालं सगळे कामं बंद. असं नाही, ठीक आहे की काय किरकोळ आजारपण आलं तर तेवढं काय त्याला महत्त्व आहे. आपण त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं की फारसं काही होत नाही. त्याला फार महत्त्व द्यायला लागलो आणि आपण आणि सगळ्या लोकांना घेऊन पुन्हा झालं, सगळे त्याच्याभोवती जमले, हे असं नाही. आणि ज्याला आत्म्याचं अनुसंधान राहतो तो देहाला गौणत्व देतो. ठीक आहे, असं झालं ठीक आहे, असं झालं ठीक आहे, पुढे. तर हे जे आहे हे ध्यानाचं मुख्य ध्येय आहे की आतल्या मीचा म्हणजे आत्म्याचा शोध घेणं. म्हणजे साधनेच्या अंगाने दोन गोष्टी करायला लागतात, की एक बाहेरची प्रकृती यमनियमाच्या अंगाने शुद्ध सत्वगुणी करायची आणि दुसऱ्या अंगाने आतल्या मीचा शोध घ्यायचा. तर त्याच्यासाठी अंतरंग साधना म्हटलेलं आहे की ध्यान, नाम आणि गीता ज्ञानेश्वरी हे जे विचार आहे त्या विचारांचं चिंतन, आणि चिंतन करता करता ते चिंतनही थांबवायचं आहे आणि नुसतं अत्यंत शून्य अवस्थेत बसायचं आहे. हे ध्यानामध्ये साधायचं आहे. शून्य अवस्था, विचाररहित अवस्था. त्याला गीतेने एकदा म्हटलंय की आत्मसंस्थम मनः कृत्वा न किंचिदपि चिंतयेत. त्या आत्म्याच्या ठिकाणी मन ठेवायचं आहे आणि कसलाही विचार करायचा नाही. विचार आला म्हटलं की मन आलं, बुद्धी आली, आणि ते आलं म्हटलं की आपण आत्म्यापासून लांब गेलो. सगळं अगदी हे लॉजिकल आहे, कुठेही याच्यामध्ये गूढवाद चमत्कार काहीही नाही. नेमकं समजून घ्या. आपल्याला जर काही सगळी साधना करायची असेल ती कशासाठी, तर हे मन शांत करण्यासाठी. वस्तुतः मन या नावाचा पदार्थ नाहीच आहे मुळी, आणि जो नाहीच आहे त्याचा आपल्याला व्याप झालेला आहे. आपल्याला जर म्हटलं लाटा, सागरावरच्या लाटा आहेत, एक दोन लाटा घेऊन या, आपल्याला लाटा आणता येतील. लाटा म्हणजे काय, पाणी. आकार आला की त्याला आपण लाट म्हटली, विरून गेलं की पाणी. तसं मन म्हणजे आत्माच. ते आकाराला आलं, काही विचार वगैरे करायला लागलं की ते मन झालं, आणि ते शांत केलं की ते आत्मा झालं. बघा मी लक्षात सांगते, सोपं करून सांगते तुम्हाला. आणि ते शांत झालं की तेच तर मी आहे.
आत्मा कुठून आणायचा नाही आहे, ती काय बाहेरची वस्तू नाही आहे की जी आपल्याला आणायची, आपणच आहोत. परंतु आपलं आपल्याला जसं म्हटलं आहे, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. आपणच आपल्याला पाहायचं आहे, पण ते पाहायचं आहे म्हणजे अशा दोन वस्तू पाहतात, अशा पाहायच्या नसून मीच मला माझ्या ठिकाणी पाहायचं आहे. आणि मीच म्हणजे देह नव्हे, आतला मी, त्या मीनी आपल्याला आपल्या ठिकाणी पाहायचं. आणि त्याच्यासाठी करायचं काय असेल, अत्यंत शांत स्थिर बसून मन आणि बुद्धी सगळे व्यापार बंद करून टाकायचे. शरीराची हालचाल नाही, मनाचं अस्तित्व नाही, बुद्धीचं अस्तित्व नाही, काहीच नाही, पण तरी मी आहे. <clears throat> बघा मी काय सांगते ते. आणि तरी मी आहे हे कुणाला कळलं? <clears throat> त्या आतल्या मीला कळलं. कारण आतला मी जो आहे तो सच्चिदानंद स्वरूप आहे. सत म्हणजे आहेच आहे, तो कधी नाही असं होत नाही, त्याचा कधी अभाव नाही, आहेच, अखंड आहे. सगळं जरी गेलं तरी तो आहे, म्हणून त्याला सत म्हटलेलं आहे. चित चैतन्य रूप आहे, जड नाही आहे तो, चैतन्य रूप आहे आणि ज्ञानस्वरूप आहे. त्याचं त्यालाच कळतं. सूर्य उगवला, प्रकाश पडला. सूर्य उगवला हे कोणाला कळलं? सूर्याच्याच प्रकाशात सूर्य उगवला हे कळलं. सूर्याला बघायला बॅटरी लावायला लागली का, बघूया हो सूर्य कुठं आहे तो, त्याच्याच प्रकाशात कळलं. तर आत्म्याच्याच प्रकाशात आत्म्याचं भान होत असतं, म्हणून तो चित स्वरूप आहे आणि आनंद स्वरूप आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो आनंद स्वरूप आहे. आणि म्हणून आता आत्मरूप झालेले संत जे असतात अखंड आनंदात असतात. आपण सारखं जरा काय झालं की दुःख, मान अपमान, निंदा स्तुती, त्यांनी मला असं म्हटलं, मला ते, हे असंच त्या चिखलात पुन्हा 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 बोलत असतो. आणि जो आनंद रूप झाला तो म्हणेल असं झालं बरं ठीक आहे, तसं झालं ठीक आहे. ज्याही स्थितीमध्ये अखंड ह्याच्यामध्ये आनंदात असतात जो आत्मरूप झाला तो. आता हा आत्मरूप होणारा कोण असं जर विचारला तर देह नाही, जीव. मागच्या वेळेलाही कदाचित मी बोलले असेल याच्यामध्ये, जीव नावाचा जो पदार्थ आहे, आत्म्याचं प्रतिबिंब, ते इथं आहे जीव. आणि हा शिव म्हणजे आत्मा, हा जीव आणि हा देह, या तीन गोष्टी आहेत. अनुग्रहाच्या वेळेस सगळ्यांना बहुतेक सांगितलेलं आहे सविस्तरपणाने, पुन्हा विसरलं आहे बरेच वर्ष झाल्यामुळे. तर हा जीव इथं आला, आत्मा असेल या ठिकाणी बसला, आनंदात आहे. त्याला माहिती आहे सगळं जे आहे ते खरं काही नाही, वापरतोय आपण. एखाद्या पेन आपण वापरायला घेतो, पण पेन मोडलं म्हणून रडत बसत नाही. ठीक आहे बाबा, होतं चांगलं होतं तर दुसरं आणू करू.
पण पेन म्हणजे मी नव्हे, चष्मा म्हणजे मी नव्हे, मी त्याच्यापेक्षा वेगळा आहे. तसं देह मनबुद्धी मी नव्हे, मी ते वापरतो म्हणून त्याला चांगलं ठेवतो, सांभाळतो त्या काही कामासाठी म्हणून. हा बोध इथं असला म्हणजे असतो. जीव म्हणून झाला, खाली आला तिथून की मग हे सगळं मी म्हणायला लागतो. आणि मग सुख दुःख, मी जीव, मज बंधन, मज आहे जन्म मरण, अहो मला मरण येणार. आत्म्याला कसं मरण येईल? जो आत्मरूपात आहे तो म्हणतो मला मृत्यू नाही, देह जाणारच आहे, नाहीतरी केव्हाही जाणार आहे, त्याला सांभाळायचं आहे, पण देह म्हणजे मी नाही. <clears throat> असा बोध म्हणजे हे जीवभाव. <clears throat> आणि देह जो आहे हा जडच आहे, हा जाणारच आहे केव्हाही. तुम्ही किती जरी त्याला सांभाळलं, अगदी दीर्घ आयुष्य आता 80 वर्ष 90 वर्ष तरी जाणार, हे पक्का आहे. मग जाणार आहे म्हणून रडत बसायचं का? रडत नाही बसायचं, तो जाण्यापूर्वीच आपलं आत्मरूप जाणून घ्यायचं. आणि केव्हा जाणार असं ठरलेलं आहे का? कोणत्याही वयात जातात. सरता संचिताचा शेष नाही क्षणाचा अवकाश. रोज बघतो आपण, आत्ता होते की हो गेले. मग असं सांगता येईल आपल्याला 60 वर्ष आहेत, 70 वर्ष आहेत. मग आता ह्या क्षणापासून त्या शाश्वताचा शोध घ्यायला पाहिजे. काय शाश्वत आहे, काय अमर आहे, त्याच्या पाठीमागं लागलं पाहिजे. आणि पाठीमागं लागायचा याचा अर्थ सगळा उद्योगधंदा सोडून वाटायला सांगितलेलं नाही आहे, पण डोळ्यापुढे ते ठेवलं पाहिजे की आपल्याला ते मिळवायचं आहे. त्यामुळे 24 तासामध्ये 23 तास, 23.5 तास आपलं काम करत असताना एक अर्धा तास शांतपणे बसून त्या आत्म्याचा शोध घ्यायचा आहे. आणि बाकी सगळं दिवसभराचं काम हे साधना समजून करायला पाहिजे. जास्तीत जास्त चांगलं, मनाला व्यग्र न करणारं, उत्तम तऱ्हेचं सात्विक खाणं पिणं, बोलणं चालणं, मैत्री, आणि प्रत्येक मिनिटाचा योग्य तो उपयोग करायला पाहिजे. आपल्याजवळ एक मिनिट देखील नाही वाया घालवायला. इकडं गप्पा मारत बसले, तिकडं गप्पा मारत बसले, फालतू गोष्टी बोलायच्या. प्रत्येक वाक्य तोंडातून काढताना विचार केला पाहिजे की हे बोलण्याजोगं आहे का, गरज आहे का हे बोलायची, तर बोलायचं. आपलं बहुतेक 99% बोलणं हे सगळं फुकट असतं. त्याच्यात नेहमी म्हणतात असं एक आपली स्तुती तरी असते, नाही तर दुसऱ्याची निंदा तरी असते. आणि हे दोन्ही जर तू पुढं सर जरा, हे जरा बसू दे त्याला. त्यामुळे बहुतेक आपलं बोलणं जे आहे ते फुकट असतं. खाली बसायची सवय नाही, त्याचा हा परिणाम आहे. ध्यानाला बसायचं तर एक तासभर मांडी घालून शांत बसता आलं पाहिजे. म्हणून आसन सिद्ध करण्यापासून ध्यानाची तयारी आहे. म्हणजे यमनियम म्हणजे त्याला म्हटलं एकदम एखादा बसला आणि समाधी लागली असं होत नाही. बसला आणि एकदम वकील झाला, ॲडव्होकेट झाला असं होतं का? डॉक्टर.